T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील पिंजण वस्तीजवळ असणाऱ्या पाझर तलाव परिसरामध्ये कचऱ्याच्या गाड्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीरपणे उघड्यावर टाकण्यात आल्याने अनेक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. उघड्यावर बेकायदेशीरपणे टाकण्यात आलेल्या कचऱ्यावर पावसाचे पाणी पडल्याने मोठ्या प्रमाणात लिचेड तयार होऊन पाझर तलावात आल्याने तलावाचे पाणी संपूर्णपणे दूषित झालंय. या ठिकाणी टाकण्यात आलेला बेकायदेशीर कचरा ज्या ठेकेदारांनी टाकला आहे त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि पुणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापनाने या ठिकाणी टाकलेला कचरा उचलून घेऊन जावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. जर हा कचरा उचलला नाही तर शेतकरी आंदोलन करणार असल्याचे स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी अतुल पिंजणे यांनी सांगितले. पाझर तलाव आता पावसामुळे संपूर्ण भरला असून या तलावाचे पाणी उरुळी देवाची येथील ओढ्याला जात असते, परंतु कचऱ्याच्या लिचेडमुळे संपूर्ण तलावाचे पाणी खराब झाले असून आता यावर अवलंबून असणाऱ्या विहिरींचे देखील पाणी खराब होण्याची भीती स्थानिक शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे शेजारी राहणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून या दुर्गंधीयुक्त पाण्याचा परिसरात प्रचंड वास देखील येत असून नाकाला रुमाल बांधून घराबाहेर पडावे लागते असे स्थानिक महिलांनी सांगितले आहे. शेतात खत म्हणून कचरा वापरला जातो, परंतु हा जाणून बुजून मोकळ्या जागेत कचरा गाड्या खाली करून घेऊन नागरिकांना आणि पाझर तलावातील पाण्याचे देखील नुकसान करण्यात आले आहे. या कचऱ्यात मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक, हॉटेल वेस्ट, चिकन आणि इतर सर्व मिश्रित कचरा असल्याने प्रचंड दुर्गंधी या परिसरात पसरली असल्याचं दिसून येत आहे. अगोदरच उरुळी देवाची येथे भला मोठा कचरा डेपो असून त्यामुळे देखील नागरिकांना अतिशय त्रास होत असताना आता नव्यानेच उघड्यावर प्रचंड कचरा टाकल्याने दुर्गंधी आणि पाझर तलावाचे पाणी खराब झाले असून हे बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या ठेकेदार आणि मोकळ्या जागेत बेकायदेशीर कचरा टाकून नागरिकांना त्रास देणाऱ्या व्यक्तीवर घनकचरा व्यवस्थापन पुणे महानगरपालिका यांनी कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि परिसरातील नागरिकांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.